Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज स्वामींनी तुमच्यासाठी एक संदेश पाठवलेला आहे. चला तर मग पाहूया स्वामींनी तुमच्यासाठी कोणता संदेश पाठवलेला आहे ते. स्वामी भक्तांनो, व्हिडिओमध्ये दोन चित्रे दिलेली आहेत, त्यापैकी तुम्हाला आवडेल ते एक चित्र तुम्ही निवडा. जे चित्र तुम्हाला जास्त स्वतःकडे खेचत असेल तर त्या चित्रातील संदेश हा तुमच्यासाठीच स्वामींनी पाठवलेला आहे हे लक्षात घ्या. जर का तुम्हाला दोन्ही चित्र आवडत असतील तर हा पूर्ण संदेश तुमच्यासाठीच आहे. संदेश सांगण्याआधी मी तुम्हा सर्वांचे swamibol या आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. तर स्वामी भक्तांनो, आता पाहूया स्वामींचा आज तुमच्यासाठी काय संदेश आहे ते. ज्यांनी हे चित्र निवडलेले आहे त्यांच्यासाठी स्वामींचा संदेश काय आहे ते पाहूया. स्वामी म्हणतात, बाळा, जेव्हा तुझ्या आयुष्यात खूप अडचणी येत असतील, तुझा मार्ग तुला खूप खडतर वाटत असेल, ज्यावेळेस तुझ्या खूप जास्त अपेक्षा असतील, तुला पाहिजे तसे यश तुला जर मिळत नसेल, मनात असूनही तुला हसू येत नसेल, रडू वाटत असेल, जेव्हा तू खूप तुझ्या चिंतेने ग्रासलेला असशील तेव्हा तू थोडा वेळ विसावा घे, पण माघार मात्र कधीच घेऊ नकोस. बाळा, हे जीवन चढ उतारांनी भरलेले आहे. जेव्हा तू काहीतरी मिळवण्यासाठी परिश्रम करत असतोस तेव्हा यश अपयश हे येतच राहणार, पण म्हणून तू तुझे प्रयत्न करणे कधीच सोडू नकोस. तू सातत्याने तुझे प्रयत्न करतच राहा, मग बघ विजय हा तुझाच होणार. आज जरी तुला तुझी प्रगती कमी वाटत असली तरीही तू पुढे पुढे चालत राहा, कारण आज जरी तुझी वेळ नसली तरी उद्याची वेळ ही तुझीच असणार आहे, यावर विश्वास ठेव. अपयश ही यशाची दुसरी बाजू आहे. तुमच्या मनात खूप शंका कुशंका जर येत असतात त्यामुळे तुम्हाला यशाची शक्यता ही कमी दिसत असते, त्यामुळे तुम्ही तुमच्या यशापासून खूप दूर निघून जात असता. यश खूप दूर आहे असे तुम्हाला वाटू लागते. पण बाळा, ज्यावेळेस तुम्ही तुमच्या डोळ्यावरची ती शंका कुशंकाची पट्टी बाजूला करता तेव्हा तुम्हाला कळते की यश तुमच्या अगदी जवळच आहे. म्हणून स्वतःवर पूर्ण विश्वास ठेव, कधीच स्वतःवर अविश्वास दाखवू नकोस आणि तू घाबरू नकोस. तुझी ही आई नेहमी तुझ्यासोबतच आहे. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस, तुझे कल्याण होईल. ज्यांनी हे चित्र निवडलेले आहे त्यांच्यासाठी स्वामींचा संदेश काय आहे ते पाहूया.
Swami म्हणतात, बाळा, तुम्ही कोणत्या अडचणीतून जात आहात हे फक्त तुम्हाला स्वतःला आणि आम्हालाच माहिती आहे. आम्ही नेहमी प्रत्येक क्षणाला तुमच्यासोबतच असतो. त्या अडचणी पाहून तुम्ही घाबरू नका. उलट त्या अडचणींना सांगा की आमच्या पाठीशी या ब्रह्मांडाची शक्ती उभी आहे, त्यामुळे मला भिण्याचे काहीच कारण नाही. तुझ्या वाट्याला येणाऱ्या त्या दुःखांना पाहून तू हताश निराश होऊ नकोस. त्यांच्याकडे सकारात्मक दृष्टिकोनातून पाहण्याचा प्रयत्न कर. जर ही संकटे, हे दुःख तुझ्या वाट्याला आलेच नसते तर तू आयुष्यात काहीतरी करून दाखवण्यासाठी प्रयत्न केलेच नसतेस. त्यामुळे कधीच या संकटांना पाहून दुःखी होऊ नकोस. बाळा, जेव्हा तू प्रतिकूल परिस्थितीशी झगडत असशील तेव्हा प्रयत्न करणे तू तुझे कधीच सोडू नकोस. तू कधीच माघार घेऊ नकोस. येणाऱ्या त्या सर्व आव्हानांसाठी नेहमी सज्ज राहा. त्या आव्हानांना खंबीरपणे सामोरे जा. आम्हाला तुला यशाच्या उंच शिखरावर पोहोचलेले पाहायचे आहे. त्यामुळे निडर हो आणि घाबरू नकोस. आम्ही नेहमी तुझ्याबरोबरच आहोत. तुला नेहमी आम्ही मार्ग दाखवतच राहणार आहोत. पण बाळा, तुझ्या स्वतःवरचा आणि आमच्यावरचा विश्वास तू मात्र कधीच कमी होऊ देऊ नकोस. विजय हा तुझा नक्कीच होणार. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका आणि त्याचबरोबर हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swamibol या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉन देखील प्रेस करा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आपल्या स्वामींचे संदेश ऐकण्यासाठी. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.